पंजाबमध्ये PDFA हे पशु प्रदर्शन भरलं होतं. यामध्ये उच्च गुणवत्तेच्या, उच्च वंशावळीच्या, अधिक दुग्धक्षमतेच्या तसेच आजारांना कमी बळी पडणाऱ्या कालवडींचा समावेश झाला होता. आज पंजाब राज्य हे दुग्ध उत्पादनात तसेच कालवड संगोपनात देशात अग्रेसर राहिलं आहे. परंतु महाराष्ट्रही यात काही कमी नाही. आपण जर अजून थोडे चांगल्या पद्धतीने कालवड संगोपनावर काम केले तर आपण कालवड संगोपनात अव्वल असू. यासाठी आपण कालवड संगोपनावर विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण आजची कालवड ही उद्याची गाई असते. यासाठी आपण कालवड संगोपनातील या बाबींकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. जसं की चांगल्या व उच्च गुणवत्तेच्या वीर्यमात्रेच्या कांड्यांची निवड करणे, गायीच्या गाभण काळामध्ये शेवटचे 3 महिने विशेष काळजी घ्यावी, जसं की पशुखाद्य, मिनरल मिक्सचर, संतुलित आहार. वासरू जन्मास आल्यानंतरनं त्याला पुरेसा चीक दूध पाजणे गरजेचं आहे. पहिल्या महिन्यात त्या वासराला त्याच्या वजनाच्या 10% दूध पाजणं गरजेचं आहे. कालवडीचे वजन महिन्याच्या महिन्याला घेणं गरजेचं आहे. साधारण वयाच्या 15 दिवसापासून मिल्क रिप्लेसर व काल्फ स्टार्टर वासरांना देणं गरजेचं आहे. वासरांचे पहिले 30 दिवस पूर्ण झाल्यानंतरनं जंत निर्मूलन करणं गरजेचं आहे. तसेच जंत निर्मूलन प्रत्येक महिन्याला 6 महिन्यापर्यंत करणं गरजेचं आहे. तसेच 6 महिन्यानंतरनं प्रत्येक 3 महिन्याला करणं गरजेचं आहे. तसेच चौथ्या महिन्यापासून वासराला योग्य तो पुरेसा संतुलित आहार देणं गरजेचं आहे. कालवड मोठी झाल्यानंतरनं तिला योग्य ते पशुखाद्य तसेच योग्य संतुलित सुका ओला चारा, मिनरल मिक्सचर व्यवस्थित देणं गरजेचं आहे. तसेच सर्व प्रकारचे लसीकरण करून घेणं गरजेचं आहे. कालवड वयात आल्यानंतरनं जसं की 9 महिन्याच्या पुढे तिचे वजन पाहून तिला कृत्रिम रेतन करणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर निश्चित पद्धतीनं आपण पंजाबपेक्षा पुढे जाऊ आणि चांगल्या व जातीवंत उच्च वंशावळीच्या गायी आपल्या गोठ्यात निर्माण करू हे निश्चित आहे. या सर्व गोष्टींचा अवलंब आपल्या कालवड संगोपनामध्ये करा. धन्यवाद.